अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या आहे बुधवार आणि या बुधवारच्याच दिवशी आलेली आहे संकष्टी. खरं तर संकष्टी चतुर्थी ही प्रत्येक महिन्यातून एकदा येत असते. महिन्यातून दोन चतुर्थी असतात, एक संकष्टी आणि एक विनायक चतुर्दशी. संकष्टीचं व्रत हे सर्व व्रतांपैकी सर्वश्रेष्ठ मानलं जातं. चतुर्थीचा दिवस हा गणपती बाप्पांसाठी समर्पित असल्याने या दिवशी बाप्पांना प्रसन्न करणाऱ्या सेवांना विशेष महत्त्व दिलं जातं. बघा, असं म्हटलं जातं की संकष्टीचं एक व्रत धरल्याने मनातील इच्छा पूर्ण होते आणि आयुष्यातील संकट जे आहेत ती संकटं नष्ट होतात. म्हणून हे व्रत धरणं खूप महत्त्वाचं असतं. पण बऱ्याच वेळा फिजिकल कंडिशन आपल्या अशा असतात, काहीतरी आजारपण असतं, काहीतरी बाहेर जाणं येणं होतं आणि त्यामुळे व्रत धरणं शक्य नसतं. अशा वेळेस एखादं व्रत सुटलं तर ठीक आहे, पण संकष्टीचं व्रत हे प्रत्येकाने आवर्जून करावं, कारण या व्रताने मनातील सर्व इच्छा पूर्ण होत असतात. बघा, गणपती बाप्पा जे संकटांचा नाश करतात, विघ्नांना दूर करतात आणि आपल्या आयुष्यामधील इच्छा पूर्ण करून आपल्या जीवनात सुख भरतात. म्हणून त्यांना आपण दुःखहर्ता म्हणतो, विघ्नहर्ता म्हणतो, संकटहर्ता म्हणतो आणि आपण त्यांना काय म्हणतो तर सुखकर्ता, इच्छापूर्तीचे दैवत. कारण ते दुःख, संकट, विघ्न दूर करून आपल्या जीवनात सुख आणतात आणि आपल्या इच्छा पूर्ण करतात. बघा, चतुर्थीचा दिवस हा संपूर्णपणे गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. या दिवशी बाप्पांना प्रिय असणाऱ्या किंवा गणपती प्रिय असणाऱ्या ज्या गोष्टी तुम्ही करताना त्या सर्वच गोष्टी ह्या सर्वात महत्त्वाच्या किंवा विशेष मानल्या जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच चतुर्थीचा, याच संकष्टीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्यापासून म्हणजे या संकष्टी चतुर्थीपासून ही एक वस्तू तुम्हाला तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायची आहे. ही एक वस्तू जर तुम्ही तुमच्या सोबत ठेवली तर अखंड तुमच्यासोबत गणपती बाप्पांचा आशीर्वाद राहील. आयुष्यात असणारे अडथळे दूर होतील, संकट संपूर्ण जातील, विघ्न कुठेतरी नष्ट होतील आणि मनातील इच्छा पूर्ण होतील. बघा, <clears throat> उद्यापासनं हा एक तुकडा मी तुम्हाला जो सांगते तो अभिमंत्रित करून जर तुम्ही तुमच्यासोबत तिजोरीत, पर्समध्ये, कपाटात जिथे तुम्हाला हवा आहे तिथे जर तुम्ही ठेवायला सुरुवात केली ना तर भरभराट होईल, तुमच्या घरात बरकत येईल आणि तुमच्या घरात जर एखादं मोठं संकट येणार असेल तर ते टळून जाईल. आता कुठली वस्तू आहे, कुठला तुकडा आहे सगळंच पुढे सांगते, फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. मग उद्या चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळीच हा उपाय किंवा ही सेवा करायची. कमीत कमी 12च्या आत आपल्याला हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला रानात, जंगलात, शेतावर किंवा नर्सरीमध्ये जिथे जावं लागेल तिथे जा आणि तिथे जाऊन पांढऱ्या रुईचं झाड शोधा. पांढरी रुई, सफेद रुई बघा, पांढरी रुई ज्यावरती दैवी शक्तीचा वास असतो आणि चतुर्थीच्या दिवशी या रुईचा उपाय हा अत्यंत खास असतो. या झाडावरती साक्षात भगवान श्री विष्णू आणि गणपती बाप्पा यांचा वास सांगितला जातो. जेव्हा तुम्ही संकष्टीच्या दिवशी या पांढऱ्या रुईच्या मुळाचा तुकडा, मुळाचा एक छोटासा तुकडा तुम्ही घरी आणता तर त्यात एक दिव्य शक्ती, बाप्पांचा एक सास, बाप्पांचा एक वास तुमच्या घरामध्ये येतो. बघा, जर तुम्ही चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या मंदिरात गेला तर तिथे असंख्य लोकांनी या पांढऱ्या रुईच्या पानांचे, मुळांचे, काड्यांचे उपाय केलेले तुम्हाला दिसतील. कारण हे जे झाड आहे ते ज्योतिषशास्त्रामध्ये दैवी गुणी जे आहे किंवा कामधेनू म्हणून मानले जाते. आणि जेव्हा तुम्ही चतुर्थीच्या दिवशी याचे उपाय किंवा ह्या झाडाची एक जरी गोष्ट, पान, मूळ, फांदी जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करताना तेव्हा असं म्हटलं जातं की तुमच्या सर्व इच्छांची पूर्ती होते. म्हणून या झाडाचं एक छोटंसं मूळ आपल्याला आपल्या घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे, एक अगरबत्ती लावायची आहे, बाप्पांच्या समोर एक छोटंसं प्लेट किंवा तामण ठेवून त्यामध्ये हा मुळाचा तुकडा टाकायचा आहे, त्यावरती थोडंसं पाणी घालायचं आहे, थोडंसं तुम्हाला त्यामध्ये दूध घालायचं आहे आणि त्यानंतर हा मुळाचा तुकडा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर एक लाल रंगाचं छोटं वस्त्र घ्या, त्या लाल रंगाच्या वस्त्रावरती हा मुळाचा तुकडा ठेवून द्या. ठीक आहे. त्यानंतर या मुळाच्या तुकड्यावरती थोडं हळदी कुंकू, थोडं शेंदूर अर्पण करा, थोड्या अक्षदा अर्पण करा. त्यानंतर धूप दीप जे काही म्हणजे आपण देवघरात लावलेलं आहे दिवा आणि अगरबत्ती ती ओवाळा. इतकं करून झालं की त्याच्यानंतर एका वाटीत लवंगा घ्यायच्या, एका वाटीत लवंगा घ्यायच्या आणि दुसरी एक मातीची पंटी घ्यायची. त्या पंटीत 4-5 कापराच्या वड्या घालायच्या, कापूर प्रज्वलित करायचा आणि त्या कापरामध्ये एक लवंग घालायची. कापूर प्रज्वलित करून लवंग घालायची, त्या खाली मातीच्या पंटीच्या खाली एक प्लेट घेतली तरीही चालेल. ठीक आहे. आता ही मातीची पंटी त्या मुळाला ओवाळायची आणि ओवाळत असताना गणपती अथर्वशीर्षम म्हणायचं. नित्यसेवेच्या पुस्तकातही तुम्हाला मिळून जाईल किंवा गुगलवरती यूट्यूबला टाकलं तर तुम्ही तिथेही तुम्हाला ते मिळून जाईल. तुम्हाला संपूर्ण गणपती अथर्वशीर्षम म्हणायचं आहे आणि संपूर्ण अथर्वशीर्षम म्हणेपर्यंत तुम्हाला हा कापूर पेटताच ठेवून द्यायचा आहे. ठीक आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर त्याचा धूर जो आहे तो त्या मुळाला अर्पण करायचा. सकाळी 12च्या आत ही सेवा करायची आणि दिवसभर हे मूळ असंच देवघरात ठेवायचं. संध्याकाळी 7 वाजले, 7 7:30 वाजले की त्यावेळेस त्या कापडाला, लाल रंगाच्या कापडाला एक गाठ मारायची आणि हे मूळ त्या लाल रंगाच्या कापडात घट्ट बांधून घ्यायचं. त्यानंतर ही पोटली जी तयार होईल मुळाची ही आपल्या उजव्या हातात घ्यायची, मनात असणारी इच्छा व्यक्त करायची. ओम गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमो नमः. गणपती बाप्पांचा जो कुठला मंत्र तुम्हाला येत असेल तर तो मंत्र बाप्पांचा म्हणायचा. ठीक आहे. गणपती बाप्पांचा मंत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर ही पोटली जी आहे ती घरातल्या चारही कोपऱ्यांना, तिजोरीला, देवघराला, सगळ्या ठिकाणी ती स्पर्श करायची, टच करायची. आणि त्यानंतर ही जी मुळाची पोटली आहे ती आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतील भागामध्ये, आपले मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्या आतील भागामध्ये उजव्या बाजूला ही पोटली लटकवायची. तुम्ही तिजोरीत म्हणाल तर तिथे ठेवा, पर्समध्ये म्हणा, पण मी सांगेल की घरात बरकत ही मुख्य प्रवेशद्वारातून येते. घरात माता लक्ष्मी जी प्रवेश करते ती मुख्य प्रवेशद्वारातून करते. घरात सकारात्मकता जी येते ती मुख्य प्रवेशद्वारातून येते. घरामध्ये जे चांगलं येतं तेही तिथून येतं आणि जे वाईट येतं तेही आपल्या तिथूनच येतं. जेव्हा मुख्य प्रवेशद्वारावरती नेहमी उपाय सेवा करता तेव्हा नेहमी चांगलं घडतं, पण जेव्हा काही करत नाही तेव्हा फक्त वाईट येतं. म्हणून <clears throat> जेव्हा तुम्ही ही पोटली अभिमंत्रित केलेली ही पांढऱ्या रुईच्या मुळाची पोटली जेव्हा मुख्य प्रवेशद्वाराला तुम्ही लावाल तेव्हा घरात लक्ष्मीची प्राप्ती होईल, गणपती बाप्पांचा आशीर्वाद राहील, सर्व इच्छा पूर्ण होतील, घरात बरकत येईल, सुख येईल, समाधान येईल, अडलेली कामं मार्गी लागतील, पैशांचे मार्ग खुले होत जातील. आता जेव्हा तुम्ही देवघरात नेहमी पूजा कराल, उदबत्ती ओवाळाल, तर प्रत्येक वेळी सकाळी किंवा संध्याकाळी कुठल्याही एका टायमाला एक उदबत्ती त्या मुळालाही ओवाळायची, जेणेकरून त्यात असणारी ऊर्जा नेहमी घरात सकारात्मकता आणत राहील. त्यामध्ये असणारी जी शक्ती आहे ती नेहमीच घरामध्ये म्हणजे घरातील प्रत्येकाचं संरक्षण करत राहील, घरात नेहमी सुख आणत राहील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. उद्याचा हा खास उपाय आहे, आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.